पूजामूलं गुरुपाद,
मंत्रमूलं गुरुवाक्य,
मोक्षमूलं गुरुकृपा.
पूजा सत्यं मंत्र सत्यं,
सत्यं देवं निरञ्जनं,
गुरुवाक्य सदा सत्य,
सत्यमेकं परं पदं,
अन्यथा शरणं नास्ति,
त्वमेव शरणं मम.
तस्मात् कारुण्यभावेन.
रक्ष रक्ष महेश्वर.
वक्रतुंड महाकाय,
सूर्यकोटि समप्रभ, सर्वकार्येषु सर्वदा.
निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वमंगलमांगल्ये
शिवे सर्वार्थसाधिके, नारायणी नमोस्तुते.
शरण्ये त्र्यंबके गौरी, मनोजवं मारुततुल्यवेगं,
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं,
वातात्मजं वानरयूथमुख्यं,
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
महायोगपीठे तटे भीमरथ्या,
वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रे,
समागत्य तिष्ठन्तम् आनन्दकन्दं.
परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
गुरुब्रह्मा गुरुविष्णु
गुरुर्देवो महेश्वरा, तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु साक्षात् परब्रह्म, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु
गुरुर्देवो जनेश्वरा,
गुरु साक्षात् परब्रह्म.
तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिरिय नमो नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
आज आपल्या सर्वांचं भाग्य खुले दिसत बरं का, कारण सदाशिवाचा अवतार स्वामी एकनाथ.
स्वामी निवृत्तीदाता.
हे पुण्यस्मरण, जसं आपण बाबांचं असं पुण्यस्मरण कोणाचं आहे, श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी सोहळा वर्षात ज्या दिवशी झाला होता ती तिथी म्हणजे कोणती आहे? पौष हां पौषशुद्ध पौषशुद्ध एकादशीच ना. हां. आणि एक ज्यांना आपण शिव शिवयोगी संत म्हणतो, ज्यांनी ही परंपरा सुरू केली वेरूळ ते त्र्यंबकेश्वर दिंडी सोहळा, म्हणजे शिव शिवाला काय भेट भेट झाला सर, भेटायला चालशात असा अलौकिक दिंडीचा सोहळा.
आणि त्या सोहळ्याचा प्रथम शुभारंभ या मावसा मावसाळाच नाही, माव मावसा सावळा साळा की नाही साव अशा अनेक शब्द बरं का मावसाळ्यामध्ये अनेक अर्थ त्या गावाच्या गावाच्या शब्दात दडलेले बरं का.
जीवना वेगळी मासोळी
मात्र अशा मावसाळा गावातील वर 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 वर्ष वर्षभर काही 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 वर्ष बघा वाघ झोपेल राहते बरं का, झोपेल राहते वर्षभर झोपेल राहते वाघ सिंह. पुन्हा त्यांनी कोण दिवस किंवा लागलं लक्षात आलं म्हणजे जागे होतं लक्षात घ्या. काही काही एक वर्षांनी होतं, काही दोन वर्षांनी, काही पाच पाच दहा दहा वर्ष जागे होत असतील. असं या मावसाळनगरीमधले वाघशासारखे असलेले हे गुरुभक्त भूमिपुत्र लक्षात घ्या. आणि अत्यंत सुंदर असं आपण आपण अखेर व्यक्ती ज्याला म्हणतो ना, असं नियोजन या माणसाच्या सर्व भूमिपुत्रांनी देवाई भक्तपराव नियोजन केलं. म्हणून प्रथमतः ज्या बाबाजीने हा सोहळा सुरू केला लक्षात, जे आपल्याला पालखीमध्ये हसतमुखाने बघा आशीर्वाद देत आहेत, ज्यांचं चरित्र आताच एका आपल्या गुरुकुलच्या बालकाने या ठिकाणी आपल्याला मराठी आणि दोन्ही भाषेमधून आपल्याला ऐकलं.
संस्कृत संस्कृतमध्ये
नेहमी आपण ज्यांचा महिमा म्हणतो, मातीचे सोने झाले चांगले चालू लागले, आंधळ्याने डोळे आले, लक्षात मुके बोलू लागले, वाहन वाहना मुलं झाले, ज्यांची कॉम्प्युटर बिघडले होते नीट ते दुरुस्त झाले, जे अनेक व्यसनी होते ते व्यसनमुक्त झाले.
बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, बाबा नाही
असं अनेक अंगाने ज्यांचा महिमा सांगितलं तर कमीच कमीच ऐकले. ज्यांनी अनुष्ठान परंपरा सुरू लक्षात, ज्यांनी गुरुकुल परंपरा सुरू केली, गोशाळा त्याप्रमाणे हां श्रमदान आणि कृषी ऋषी सेवा अशा या समाजासाठी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य बघा वेचलं लक्षात वेचलं, ज्यांना काही सांगू संतांचे उपकार घे असे अनंत उपकार ज्यांच्या तुमच्या आमच्या स्वर आहेत. अशा आपल्याच या मा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील दहेगाव त्यांची जन्मभूमी जन्मभूमी आहे. आणि अशा बाबांच्या पद्धतीने साष्टांग दंडवत करूया. त्याचप्रमाणे ह्या परिसरामध्ये आपलं घृष्णेश्वर दैवत केली की संपूर्ण यात्रा भारताची केली, मात्र शेवटी जर दर्शन कृष्णाला गेलं नाही तर यात्रा सफल त्याचं पुण्य बघा फळ मिळत नाही. आज आज अशा पूर्ण घृष्णेश्वर त्यांच्याही बघितलं निवेदन करूया. आपल्या गावात हनुमान असेल की जेवढे दे देवता आहेत तर तुकाराम महाराजांचंही सुंदर असं काम चालू दिसत, अजून काही बाप बाकी दिसत आमच्या गणेश भाऊ यांनी बघा अधिष्ठान संतांचा आपल्या आहे. नुसतं नुसतं कॉलेज कॉलेज नुसतं कॉलेजच नाही, कॉलेज कॉलेजच्या समीप ज्यांचा आदर्श या महाराष्ट्राला जो संत सम्राट असलेले तुकाराम महाराज यांचं अधिष्ठान त्या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. अशा जेवढ्या दिवस त्यांच्या चरणी वंदन करूया. त्याप्रमाणे या मावसाळ्याच्या पहिले भूमीला वंदन करूया, क्लेशाने गोमातेला वंदन करूया. आणि या दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने जे जे उपस्थित झाले की ज्यामध्ये आमचे आश्रमी संत ब्रह्मचारी मुक्तेश्वर ब्रह्मचारी बघा, आपले माधवानंद बघा, आमचे सर्व बालगोपाल, आपले शिवाभाऊ, आमचे वाय गायक वादक असले आमचे रामेश्वर बघा, त्याप्रमाणे उपस्थित असलेले हे मावसाळ भूमीचे अनेक भूमिपुत्र जसे नार नारक नारायण दिसून राहिले बघ, नारायण दिसून राहिले आमचे होळकर होळकर दादा बघा, होळकर घरांचे गाव किती महिमा गाव कमीच केली ज्या होळकरच्या घरामध्ये घराण्यामध्ये अहिल्याबाई होळकर लक्षात ज्यांनी या भारतामध्ये अनेक ठिकाणची जी तीर्थस्थाने जी महत्वाची बघा जीर्णोद्धार केला घाट लक्षात येईल असा होळ होळकर बघा ज्या परिवार आपला काय वंशामध्ये अर्थात कुळामध्ये जन्माला आलेले बघा शकणार अनेक या तालुक्यातून उपस्थित असलेले भूमिपुत्र गावसेवक आहे, तालुकासेवक, जिल्हासेवक असले उपस्थित आहेत.
क्या बात.
त्याप्रमाणे आमचे जाधव शैक्षणिक हे घोडेगावला इथे ज्यांचं विद्यालय त्या ठिकाणी मोठ्या आनंदाने चालू आहेत. आणि त्या माता मोठ्या प्रेमाने बघा, नाही तर आपण तर नांगर बसर बेर दररोज असतं, दररोज चालू आहे नांगर, दररोज नांगर बेसन भाकर चालू आहे. मग ते आज सोडून आज सोडून या ठिकाणी आमच्या काही दिंडीमध्ये काही सात आठ आठ म्हणजे पुढे काही दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत. बाबांना बघायचं का तर दिंडीमध्ये कोण कोण आलेले आहेत त्यांनी जागे बरोबर माणसं मान माणसं बाया दोन्ही उभे राहा. दिंडीमध्ये आता राहणार आहे ते सर्वजण आमचे संभाजीनगर दिसून राहिले बरं का. हां, कारण का कारण काय म्हणलं जातं, जिंदगी जब तक रहेगी तब तक
फुर्सत ना होगी काम से,
लेकिन कुछ समय कुछ समय ऐसा निकालो,
प्यार करो श्री धाम से.
ज्यांनी बघा आपला वेळ कोणा प्रेम करण्यासाठी दिला आहे, संत संत भगवंता प्रेम करण्याचा आपला वेळ दिला आहे. आणि जे या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या टाळ्यांचा अभिनंदन. कारण मग वेळेला बघा, वेळेला वेळेची किंमत कोणाला विचारा, खेळाडूंना खेळाडूंना एक सेकंदामध्ये काय होऊ शकू शकता. वेळेची किंमत कोणाला विचारा, खेळाडूंना विचारा. वेळेची किंमत कोणाला विचारा की विमानामध्ये विमानाने प्रवेश करत त्यांना विचारा, त्यांना विचारा पाच मिनिट पाच मिनिट लेट झालो काय होतं सर. असं वेळेची बघा म्हणून म्हणून म्हटलं जातं, जसं धनुष्यातून एकदा बाण सुटला तो मागे येत नाही, बाण सुटला सुटला असेल या मुखात एक शब्द बाहेर पडला तो पुन्हा माघारी येत नाही. ह्या देहातून बघा प्राण बाहेर पडला तो पुन्हा माघारी येत नाही. त्याप्रमाणे गेला हा वेळ गेला हा वेळ, गेला हा वेळ, असं बघा या वेळेचा या पर्वकालाचं म्हणून आहेत.
पुन्हा. नाही.
आणि म्हणून बाबांना आनंद गावाला आज तुम्ही सर्वजण घरचे घरचे कामं सोडून, काय घरचे कामं सोडून, अनेक प्रकारचे उद्योग सोडून, व्यवसाय असेल, दुकानदारी असेल, शेती कामं असेल, अनेक प्रकारच्या बघा कामं सोडून एक या महाराष्ट्राची जे जी संतांची परंपरा असेल, जी संतांची परंपरा आहे, त्यातील असलेले संत निवृत्तीनाथ महाराज आणि त्यांचा बघा समाधी सोहळा अर्थ आणि त्यांच्या दिंडी त्यांच्या दिंडीच्या निमित्ताने भेटीसाठी निघालेला बाबांचा बघा सोहळा बघा, हा दिंडी सोहळा, ज्या सोहळ्यामध्ये अनेक माता भगिनी बाई सहभागी झालेले आहेत. काय बघा भेटीचं वर्णन, संतांच्या भेटीचं काय वर्णन असेल की आता काही वर्णन केलं की नाही. आता बाबांच्या पादुका म्हणजे बाबा आता कशामध्ये भेटायला जाणार, कशामध्ये बसून भेटायला जाणार आहेत. जसं बघा चांगदेव महाराज आणि ज्ञानेश्वरांची भेट झाली. चांगदेव महाराज कशा कशा बसून गेले भेटायला, कशा बसून गेले होते आहे की नाही. आता कोणता चाबूक होता आहे की नाही, विचार करणार सर्पाचा चाबूक बसायला काय वाघ, आपण नाव जरी ऐकलं तर आपण म्हणतो फळा इकडून बरं का, मग त्याच्यावर बसून गेले काय बघा की नाही, काय मग महाराष्ट्र भूमीचा आहे की नाही. आणि ते गेल्यानंतर मग त्यांना भेटायला कुठे गेले होते चांगदेव महाराज भेटायला बाबा, मात्र हा भेटायला गेल्यानंतर त्यांची भेट कशी झाली, मग ते कशावर बसले होते, भिंतीवर, भिंतीवर कोण निर्जीव भिंतीवर नारायणेश्वर महाराज ते चौक भावाला बसले होते. हा ते भिंतीवर बसून आले आणि हे मात्र लक्षात लक्षात असं मग संतांचा काय बघा महिमा असतो ते.
वाघा.
आणि अशा रीतीने हा सोहळ्यामध्ये आपण सर्वजण उप सहभागी झालात, उपस्थित झालात म्हणून पुरुष कारण सर्वांचंच अभिनंदन. आता थोडक्यात बाबा सांगणार बरं का, आता तुम्ही या सोहळ्या का सोहळ्यामध्ये आले बरं का, काय सोहळ्यामध्ये आले मात्र घेऊन काय जाय का, घेऊन काय जायचं. जसं आता यांनी सुंदर असा शिरा दिसतो बरं, भात दिसतो का, हे तर तुम्हाला मिळणारच आहे, दाणे धान्य खानेवाले का नाम, हा प्रसाद आपल्याला प्राप्त होणारच आहे. मात्र घेऊन काय जायचं हे अत्यंत वाईट गोष्ट आहे. आणि सोडून काय सोडून जायचं, काय घ्यायचं काय द्यायचं बघा, काय द्यायचं आणि काय घ्यायचं बघा, ही कॅम्प्युटरमध्ये आपल्याला नीट कळायला पाहिजे. तर खऱ्या अर्थाने जनास्वामीचा आणि नूतनाचा आशीर्वाद आपल्या प्राप्त लक्षात. मग काय द्यायचं म्हणतात लेणे को हरिनाम, घ्यायचं तर काय घ्या आणि द्यायचं काय द्या, लेणे को हरि लेणे को हरिनाम देणे को अन्नदान, द्यायचं तर अन्नदान द्या आणि घ्यायचं बघ घ्यायचं काय द्या.
हरीचं नाव आहे. अन्नदान. अन्नदान.
मग पण आपण घेऊ घ्या, पण घ्यायचं काय काय घ्यायला जास्त आवडतंय माणसाला, काय तर द्यायचं लोक माणसाला लक्षात येत नाही, घ्यायचं लोक राहतो मग मग घ्यायचं काम प्रथम करून बरं का. मग काय घेऊ आपण या ठिकाणी, ओम जन जनाय नमः,
ओम जनार्दनाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः,
ओम निवृत्ती
जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
हे एकदा जरी घेतलं ना त्याची किंमत करता येणार नाही. भगवंताच्या एका नामाची किंमत सांगणारा अजून या पृथ्वीवर जन्माला आलेला नाही. किती फक्त एकाच नामाची कशी किंमत, किती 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 किंमत किती किंमत एका नामाची सांगू शकता का आपण? म्हणून वर्णन केलं बघा, वर्णन केलं की एका नावाची किंमत किती बघा, ऐका बरं का. समजा इथून मावसाळपासून वेरूळपर्यंत गवताची वळई केली, गवताची वळई समजा, आणि त्या वळईचं जर भस्म करायचं त्याला किती काढायला लागते सांगा ना, लक्षात येते. एक काडी काय करू शकते, इथून कुठपर्यंत असेल ना, प्रयागपर्यंत जरी असेल, प्रयाग जरी वळई जर असली तरी एकाच काडीने खाऊ शकते. तसंच बघा किती बा किती पाप असो, किती पाप असो, ते पाप कशाने बसवू शकतं? म्हणून काय म्हणजे पापाचे पर्वत भस्म नाम, म्हणून नामाला कोणती उपमा दिली? अग्नीची. कोणती उपमा दिली?
अग्निश
अग्नीची उपमा बघा नामा दिले. आणि म्हणून आपण किती भाग्यवान आहोत, आपल्या मुखातून एकदा नाही दोनदा नाही अनेक वेळा बघा मिरवणुका मिरवणुकीच्या निमित्ताने होईना, जे जगाच्या निमित्ताने अनेक निमित्ताच्या माध्यमातून आपण काय नामस्मरण लक्षात येईल. मग ज्यांनी ज्यांनी नामस्मरण टाळीवर त्यांचं आम्ही लक्षात पण काही काही एवढे पापी राहते बरं का, त्यांच्या मुखात देवाचं नाव येत नाही लक्षात. खरं असं म्हणतात बघा, बाहेर लक्षात बाहेर लक्षात बरं का, कोणत्या बाया देवाचं नाव घेत नाही? ज्या बाया अवदासा डाकेल असेल ना त्यांच्या मुखात काही देवाचं नाव, बरोबर आपण तर शाकिनी डाकिनी चिटकिनी म्हणतो लक्षात, यांच्या मुखात काही मग याच्यामध्ये याच्यामध्ये दिसत कोणी दिसत नाही बरं का आम्हाला, त्या टाळ्यावर असं म्हणला या सर्व कोणी सती सावित्री काय कोणी आईला वगैरे बरं का, कोणी महालक्ष्मी आहेत, कोणी अंबाबाई आहेत, लक्षात, कोणी सप्तशृंगी आहेत, अशा अनेक रूपाने बघ या माता भगिनी उपस्थित आहेत. पुरुष टाळी आणि त्यांना बघा या ठिकाणी आपण नमन करू शकतो त्या श्रद्धेला. त्याप्रमाणे तुम्ही सर्वजण सुद्धा कोण आहे? तुम्ही भूत पिशाचे आहे का? भूत आणि पिशाच राक्षस राक्षस, मग तुम्ही आपण सर्वजण कोण आहात? अवघे रूपे तुझी देवा. सर्व तुम्ही का देवा समोर फक्त एवढाच कोणी खंडोबाई, कोणी मसाबाई, कोणी कृष्णेश्वर, कोणी सिद्धेश्वर, फरक एवढाच लक्षात. आता सर्व देव काय आहेत? सर्व देव या ठिकाणी बसले म्हणून आपल्या सर्वांचे ज्या काल देव अभिनंदन या ठिकाणी लक्षात.
पालखी मिरवणुकीला
हा मग अशा या लामणगावात दिसलं आमंत्रण झालं बघा, पण ते आठवण करून दिलं, कारण ते आम्ही आलो होता लवकर नाही का जर टाळ्याहून त्यांचं कोणी शामिल बघा लामणगाव.
त्यांचं पूजन करा.
आणि बघा बाबाजी बसून परंपरा बघा त्यांनी सुद्धा बरं का. हा आता पाल पालखी बरी घेऊन जायचं तुम्हाला.
हो, पालखी घेऊन आला.
हां, मग तुम्हाला काही प्रसाद नाही घ्यायचा का? हो हो, थांबा थोडा थांबा, काय काही नाही आता.
प्रसाद घेऊन जाते.
आज आपण काय बनवतो, बसा बसा. हा त्यांचं पूजन करा आणि बसा थोडा वेळ वर हात तोपर्यंत आपण नमस्कार करू. ओम जनार्दनाय नमः. ओम निवृत्तीनाथाय नमः.
निवृत्तीनाथाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
ओम निवृत्तीनाथाय नमः.
निष्काम
कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु महामंडलेश्वर संत गिरिजी महाराज की, बजरंग बली की, संत सत्यनिवृत्तीनाथ महाराज की जय.
या दिंडीच्या निमित्ताने अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी बरं का लक्षात घेऊ बरं. ज्या मुद्द्याला आपला मुद्द्याची आठवण आपल्याला करून द्यायची बरं का, त्याचा वेळ सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांनी ती आपल्यासमोर ऐकवली बरं त्या मुद्द्याच्या विषयाविषयी. कारण मनुष्याला बघा कशाची गरज आहे, बघा कशाची गरज आहे, आणि मनुष्य कशाने सुधारतो कशाने बिघडतो, अशा कशाने सुधारून कसे बिघडतो अशा आधी. म्हणून काय म्हणलं जातं, संगती संग दोष हा संगती संग पुण्य. संगती मनुष्य बिघडतो आणि संगती मनुष्य सुधारतो. मग कोणाच्या संगती बिघडतो आणि कोणाच्या संगतीने सुधारतो हे लक्षात घ्या. म्हणून संगत कोणाची धरायची बघा आणि पंक्तीला कोणाची बसायचं की हे माणसाला समजलं पाहिजे. ज्याला जन्माला येऊन काय समजेल, कोणाच्या संगतीत राहायचं आणि कोणाच्या पंक्तीला बसायचं, त्याचं लाईफ सक्सेस लक्षात, त्याचं जीवन यशस्वी लक्षात. मात्र केव्हा संगत पंगत करायला. अशाच अशाच उदाहरण बघा, बाबा सुंदर उदाहरण निर्माण केलं.
की संघ चुकली परिणाम काय, संघ तर योग्य झाला तर त्याचं फळ काय लक्षात घे. काय परिणाम आणि फळ, चुकलं आणि योग्य. बाबाजींनी उदाहरण सुंदर मोठं उदाहरण दिलं. काय उदाहरण दिलं म्हणे, पर्जन्य पडला नदी पुराला,
पर्जन्य पडला नदी पुराला,
भुजंग वाहिला लाटांसंगे, भुजंग वाहिला लाटांसंगे,
भुजंग वाहिला लाटांसंगे, भुजंग वाहिला लाटांसंगे.
ढग फुटीसारखा पाऊस पडला, नदी नाले थोडू बघा बघा महापूर वाचायला. आणि त्या महापुरात काय झालं, एक भुजंग वाचाला. कोण वाचाला? कोण वाचाला? बोलू जा ना. एक भुजंग बघा वाहत चालला, जो थंडीने काकडला होता, त्याचा प्राण जाऊ पाहत होता, असा भुजंग वाहत महापुरात चाललेला आहे. तो कोणी पाहिलं? एका राजहंसाने. बरं बरं कोणी बघितलं? एका राजहंसाने बघितलं की महापुरात कोण वाहत चाललेला आहे. त्या राजहंसाला दया आली. काय आली? कोणा दया आली? दया आल्यानंतर त्यांनी विचार केला. काय विचार केला? आपण याला काय करू, यातून काढू बघा, याचा जीव वाचू. म्हणून त्या राजहंसाने काय केलं, उड्डाण उड्डाण केलं आणि वाहत चाललेल्या भुजंगाला चुची पकडलं. बघा काय केलं, पकडलं आणि कुठं आणून ठेवलं, कुठं आणून ठेवलं? जमिनीवर. आता वाहत चाललेला भुजंग कुठं आलेला आहे? जमिनीवर आहे. जो थंडीने काकडला आहे, त्याचा प्राण जाऊ पाहता अशी परिस्थिती त्याची झाली होती. त्याला राजहंसाने आणून जमिनीवर ठेवलं. फारच काकडला होता म्हणून त्या राजहंसाने पण काय केलं, काय केलं पुन्हा आणखी त्याला पंखाखाली घेतलं. कुठे घेतलं? काय घेतलं? कोणाला? कोणी घेतलं? बरोबर. आता वाहत चाललेला भुजंग कुठं आलेला आहे? आता पंखाखाली आहे. आणि पंखाखाली आल्यानंतर त्याला उभ आली, उभ आली, खाली उभ आली, तो शुद्धीवर आला. चाललं, उभ आली, त्याला शुद्धीवर आला. आणि शुद्धीवर आल्यानंतर त्याने काय केलं मग, सावध होऊनी वेटाळे घातिले,
सावध होऊनी वेटाळे घातिले,
सावध होऊनी वेटाळे घातिले,
सावध होऊनी वेटाळे घातिले,
तात्काळ दंशिले राजहंसा, तात्काळ दंशिले राजहंसा,
तात्काळ दंशिले राजहंसा, तात्काळ दंशिले राजहंसा.
बघा त्या भुजंगाने काय केलं, कोणा दंश केला? राज आणि संघ चुकली, परिणाम काय झाला बघा, प्राण त्याला गमवला लक्षात. आता संघ जर योग्य जर असले की म्हणून संघ कोणा झालेलं सांगितली, करू नका काही संत संग धरा. व्यक्तीला वाटतं या मनुष्याला वाटतं. हा दुसरा उप उप हा आपला हा त्र्यंबक त्र्यंबकराज.
संग
आणि म्हणून या ठिकाणी जे जे बघा वारकरी बघा पायी काय पायी काय पायी चालत जाऊन या दिंडीमध्ये अनेक दिंडीच्या मध्ये सहभागी झाले. आणि सर्व वार वारकऱ्यांना टाळ्या लागून वर्षावर. मग जसं बघा आपले संगत की जे जे बघा बाबा संगतीला आले का त्यांचं वाटोळं झालं ना मसालेकर काय झालं बोला ना. वाघ वाघ आता होता बरं वर्ष पुन्हा काय करायचं आता. बघा भक्तांनी कसं राहिलं पाहिजे नेहमी. म्हणून आजच्या या दिंडीच्या निमित्ताने खरोखर बाबांना अति आनंद वाटला बघा आमच्या या मावसारीकरांनी हा जो सोहळा या ठिकाणी मोठ्या दिन धडक आणि आनंदाने संपन्न केला. जास्त होतो असतो मग तुम्ही चांगला विचार केला बरं का सामुदायिक पुरुष सर्व हा सगळ्या वाटा दिला बरोबर ना. बाजरीची भाकर हा हा ज्या महिलेने सुंदर बघा त्या टाळी वाजा ना. बाबाजी काय म्हणायचे, कष्टाची बरी भाजी भाकरी,
नको तूप साखरेची जेवली बरी आपली कष्टाची भाजी.
त्यामुळे बघा सुंदरसा भात बरं का एकदम मोकळा बरं का. शिरा का बा शिरा आहे सुंदर साखरेचा शिरा आहे ना. भाजी काय आमटी का आमटी बघा. ज्यांनी पैसे दिले देणगी दिले असेल, कोणी अन्नदानासाठी काही वस्तू दिली असेल, अशा सर्वच मावसालेकरांचा टाळ्यावर म्हणून साहेब सगळं. आणि बरं का आता रत्न रत्नपुरचे दिसून राहिलं, केशव स्वष्टी दिसून राहिले.
कडू कडू
हो केशव केशव म्हणायचं.
हो.
पण अनेक बघा चेहरे बघा बाबा दिसून राहिले बरं का, जेवढे चेहरे बघा या दिंडीमध्ये दिसून राहिले टाळ्यावर पुरुष बघा. आणि आपण आता दिंडीचं सार्थक वाहून आता एक भजन भजन करू आणि भोजनाकडे वरावरात करा. सर्व का सर्वांनी का कोणीही जसा जसा आता मांसाहारी इच्छा काय, कोणी बिगर प्रसादाचं जाता कामा बरोबर नाही. अंतकरण आमची इच्छा बघा. नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
शंकर जी का चंद्र बोली रघुपति राघव राजा राम.
शंकर जी का डमरू बोले रघुपति राघव राजा राम.
रामदास की तुबडी बोले श्री राम जय राम जय जय राम.
रामदास की चुगली बोले श्री राम जय राम जय जय राम.
राम. नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
त्याप्रमाणे आमच्या शिवदासने आवाहन केलं. कसं आवाहन केलं? प्रयागराजच्या कुंभमेळ्यामध्ये वस्त्रदान करायला केलं आणि अनेक माता भगिनी वस्त्रदानाचे पुढे आल्या. ज्या वस्त्रदान ज्या टाळ्यावर त्यांचा अभिनय करावा. मात्र बरं का, बाबांनी यावेळेला असं ठरवेल बरं का, आता बऱ्याच दिवसापूर्वी आपण या साडीपात्र वाटतो की नाही जनरलमध्ये, पण बाबांनी यावेळेला असं ठरवलं, आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध साडी कोणती आहे बरं का?
पैठणी.
बायांना लक्षात घ्या, काय महाराष्ट्रातील प्रसिद्ध साडी कोणती?
पैठणी.
प्रत्येक बाईला काय वाटतंय की काहून प्रत्येक बाई आपल्या पतीला कोणत्या हट्ट करते? त्याप्रमाणे काशीला उत्तर प्रदेशामध्ये हा प्रसिद्ध साडी कोणती?
बनारसी.
बरोबर ना? म्हणून आपण काय ठरवलं माहितीये का, ह्या वेळेला कुंभमेळ्यामध्ये कोणत्या साड्या वाटायच्या? बनारसी आणि बघा दोन्ही लक्षात दोन्ही प्रकारच्या वाटायच्या. पण त्या बाईने नाव घेतलं पाहिजे नाव, म्हणजे त्या बाई हे काय आणलं साड्या महाराष्ट्रातले बरं का. म्हणून काही जास्त किंमत नाही बरं का. हा एक एकवीसशे रुपयापर्यंत येते, काही पंधराशे रुपये, पण काही कमी कमी पंधराशे, पंधराशे ते एकवीसशे साधारण मध्ये. आणि म्हणून बरं का बायांनो, भावांना या ठरव्या ठरवलंय कोणत्या साड्या वाटायच्या आपल्याला बनारसी आणि कमीत कमी पंधरा पंधराशे पंधराशे बसून होती, पंधराशे एकवीसशे, जास्त काल की घेऊ नका ह्याच्यापेक्षा अशा रीतीने बघा.
पैठणी.
आणि मग तुम्ही आता कोणत्या साड्या द्यायच्या माहिती आहे आता? कोणत्या साड्या तुम्ही बाबांना द्यायच्या आता? बनारसी एक बनारसीच्या किंवा आपल्या पहिले मी महाराष्ट्राला पैठणी द्या पाहिजे, बनारसी तिकडे आणणार आहे आमची. आम्ही फोनवर सांगितलं कोणाला, आपल्या नाही विष्णूला सांगितले की बनारसी तुम्ही आणा, आम्ही एकूण पैठणी घेऊन
संगम.
संघ. आणि म्हणून म्हणून माता भगिनी एक खबरदार घ्यायची बरं का साडी दान करण्या माझ्या साडी, कारण तुम्ही जर पैठणी साडी जर वाटल्या तर तो देव सुद्धा तुम्हाला काय करेल मग? कोणत्या साड्या देईल? कोणत्या देईल? देशील तेव्हा देशील तेव्हा मग टाळीवर पण बरं का आता माता लक्षात घ्यावा नाही कोणत्या साड्या द्यायच्या असं. हा मीरा माहिती एकतारी बोले कृष्ण कृष्ण राधे श्याम,
मीराबाई की बोले कृष्ण कृष्ण राधे श्याम.
नारद जी का नाम बोले नारायण नारायण राम,
नारद जी की वीणा बोली नारायण नारायण.
जनाबाईच्या गौऱ्या बोले विठ्ठल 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 राम,
जनाबाई
नमो भगवते जनार्दनाय. विठ्ठल माझा माझा
माझा माझा विठ्ठल माझा मी
विठ्ठल माझा
विठ्ठल माझा मी
बाबाजी
माझे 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 मी बाबाजींचा. माझे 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 माझे
ओम नमो भगवते जनार्दनाय. ओम नमो भगवते जनार्दनाय.